चौदा एप्रिलच्या सर्वांना सर्वप्रथम शुभेच्छा. आजच्या या शुभदिनी आपण जवळपास साडेतीनशे शिधापत्रिका लाभार्थ्यांना आजच्या दिवशी शिधा शिधा देऊन, या महिन्यात किंवा पुढील महिन्यापासून शिधा देऊन त्यांना अ, लाभार्थी म्हणून निवड केलेली आहे. आजच्या या शुभमुहूर्ती सर्व अ, उपस्थित इथे अपंग, काही गोरगरीब शिधापत्रिकाधारक उपस्थित झाले, त्यांना आपण शिधापत्रिका देऊन गौरवण्यात गौरव करण्यात आले.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने जो एफ डी ओ कार्य अ, कार्यालयाने जो उपक्रम राबवला तो अत्यंत खरोखरच वाखाणण्याजोगा असून मी संघटनेचा अध्यक्ष या नात्याने आमच्या पूर्ण संघटनेच्या वतीने माननीय एफ डी ओ साहेब तसेच त्यांचे अधिकारी व कर्मचारी वर्गांचं स्वागत करतो का मालेगाव शहरातील गरीब, आर्थिक दुर्बल, अ, दिव्यांग या व्यक्तींना त्यांनी तत्परतेने शिधापत्रिका देऊन त्यांना धान्याचा लाभ कसा मिळेल याची खरोखरच त्यांनी चांगली दक्षता घेऊन प्रत्येकाला आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने हा उपक्रम राबवला, याबद्दल मी संघटनेच्या वतीने त्यांचं आभार मानतो आणि चौदा एप्रिल निमित्त सर्व मालेगाव शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो. नमस्ते.